शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो. तर लवकर उठून घरातली सर्व कामे आवरली आणि त्याच्यानंतर मला घ्यायचा होता आवळा ज्यूस. आवळा ज्यूसमध्ये पुदिना, कढीपत्ता, गूळ, अद्रक आणि सेंधव मीठ घेतले. तर पुदिना आणि कढीपत्ता माझ्याकडे ताजा नाही, एकदमच आणून मी त्याला वाळवून ठेवला आहे. तर तुम्ही ताजाही वापरू शकता याच्यामध्ये. तर आवळा ज्यूस केले. तर आवळा ज्यूस आरोग्यासाठी खूप चांगला असतो. तर तुम्ही वेळात वेळ काढून सकाळी हा ज्यूस घेत जावा मित्रमैत्रिणींनो. तर आवळा ज्यूस थोडासा तुरट आणि आंबट असतो. हे बघा माझ्या चेहऱ्यावरची रिॲक्शन बघा. ठीक आहे, ॲडजस्टमेंट करायचं थोडं. त्याच्यानंतर कपड्यांची आवरावर केले. तर माझा मुलगा बघा, हे बघा, त्याला स्कार्फ बांधायचा होता, माझी ॲक्टिंग करत होता. त्याला काय ते जमलं नाही, त्याच्यामुळे रागारागाने त्याने तो काढून टाकला. तर आमच्या घरासमोर एक पक्षी ओरडत होता, खूप छान आवाज येत होता, पण रेकॉर्डिंग नाही करता आला. त्याच्यानंतर गवारीची शेंग आणि मेथी निवडून त्याची भाजी बनवले, पोळ्या बनवले. तर मित्रमैत्रिणींनो, कसं आहे, आपल्याच घरातली लोकं जळकी असतात, त्याच्यामुळे बाहेरच्या लोकांना दोष देण्यात काही अर्थ नसतो. त्याच्यानंतर मी एके ठिकाणी जॉबसाठी रिझ्यूम देऊन आले. तिथं बघा त्या ताई जेवण करतायत. कसं असतं बघा जेवण, हे सगळं करत करत संघर्ष करावा लागतो. इथून भाजी घेतले, भाजी आणले, खूप छान भाजी मिळाली, ताजी ताजी एकदम. संत्रेही स्वस्त मिळाले. तर माझ्याकडे फ्रीज नसल्यामुळे हा घरगुती उपाय करते. थोडं कापड ओलं करून हे भाजीवरती ठेवायचं, दोन तीन दिवस टिकतात भाज्या, खूप छान राहतात. तुम्हीही करून बघा. तर त्याच्यानंतर दुपारी जेवण केले. जेवणामध्ये सलाद बनवले होते. हे बघा, गाजर, काकडी आणि बीट साधंच केलं होतं, छान झालं होतं. तर या मित्रमैत्रिणींनो जेवायला. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्लॉग तुम्हाला आवडतात का? ह्याच्यामध्ये काही सुधारणा असेल तर सांगा.